मराठी वर्षाची सांगता या सणाने होतीये आणि सगळीकडे होळीची तयारी जोरदारपणे सुरू झाली आहे. देशभर हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या सणाचं धार्मिक आणि पर्यावरणीय महत्त्व सांगतायत जुन्नर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या प्रमुख प्रतिभाताई मेहेर.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, प्रातस्मरणीय तुम्हा सर्वांच्या हृदयात विराजमान असलेल्या तसेच अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र गुरुकुलपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांना त्रिवार वंदन. आज या ठिकाणी आपला आवाजच्या माध्यमातून होळी हा भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा सण, हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचा सण, हा भारतीय वर्षातील शेवटचा हा सण भाल फाल्गुन शुद्ध पौर्णिमा या दिवशी हा होळी सण साजरा केला जातो. आणि याचं महत्त्वाचा उद्देश हाच आहे की होळी म्हणजे आपल्या वाईट प्रवृत्तींची, आपल्या विचारांची होळी या ठिकाणी करायची असते. त्याला शास्त्रीय कारण असंही आहे की वसंताचं आगमन होत असतं आणि ज्यावेळेस पानगळ, गळणारी पानं, केर कचरा हा अनेक ठिकाणी जमा झालेला असतो आणि तो सगळा केर कचरा जमा करून आपण त्यांची होळी करायची असते. तो सगळा कचरा जमा करून पर्यावरणाला सुद्धा आपण त्याचाही समतोल राखून आपण त्या ठिकाणी त्याचीही होळी करायची असते. तर या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आपल्या माहितीमधून नेहमी सांगत असतात की होळी हा सण परंपरेपासून जरी चालत आलेला असला तरीसुद्धा आपण त्याचा उद्देश लक्षात घेऊन आपण सर्वांनी होळी हा सण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करावा. त्याचबरोबर खेड्यापाड्यांमध्ये याला शिमगा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्याचबरोबर होळी करताना आपण अतिशय मोठी, आता पूर्वी खेडेगावांमध्ये सगळेजण एकत्र येऊन स सर्व लोक खेडेगावातली एकत्र येऊन अतिशय मोठी होळी करायचे. मग ला झाडांची तोड केली जायची आणि मग त्याद्वारे काय व्हायचं, पर्यावरणाचा ऱ्हास व्हायचा, मग त्याद्वारे आपल्या निसर्गाला हानी पोचायची. तर आता काय की गुरुमाऊलींनी सांगितले अतिशय मोठी होळी न करता आपण आपल्या घराभोवती जरी आपल्या अंगणामध्ये थोडीशी जागा सारवून त्यामध्ये आपण गोवऱ्या, शेणाच्या गोवऱ्या म्हणा, केर कचरा असेल, पानांची गळलेली पाने असेल, त्यांचा जो केर कचरा असेल त्या ठिकाणी आपण एकत्र करून त्याचीसुद्धा आपण होळी करू शकतो. अशा पद्धतीने ही होळी आपण सर्वांनी साजरी करायची असते. तर त्यानंतर ही होळी करण्यामागची अशी आख्यायिका आहे की हिरण्यकश्यपू नावाचा एक वाईट प्रवृत्तीचा राक्षस होता. त्यांना एक पुत्र होता, त्याचं नाव प्रल्हाद. प्रल्हाद हा विष्णू भक्त होता, अतिशय विष्णूंची फार सेवा करायचा आणि हिरण्यकश्यपूला नेमकं हेच नको होतं, म्हणून त्यांनी प्रल्हादाला त्यांच्या नामापासून परावृत्त करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले. अगदी त्याला दरीतून ढकलून देण्याचे प्रयत्न केले, त्यानंतर उकळत्या तेलात मारून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु देवतारी त्याला कोण मारी अशा पद्धतीचं प्रल्हाद यांची विष्णू भक्ती अतिशय फार मोठी होती, म्हणून त्यांना काही होऊ शकलं नाही. त्यानंतर अनेक प्रयत्नानंतर हिरण्यकश्यपूने त्यांची एक बहीण होती, तिचं नाव होलिका होतं. त्या होलिकेला वरदान होतं की तुला अग्नीपासून अजिबात भय नाही. तिला अशा प्रकारचं वरदान असल्यामुळे हिरण्यकश्यपूने तिला विनंती केली की तू प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसायचं, मांडीवर घेऊन बसायचं आणि ती होळी जाळली जाईल आणि प्रल्हादाचा त्या ठिकाणी मृत्यू होईल आणि तुला काही इजा होणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी तयारी केली. पूर्ण लाकडं गोवऱ्या रचून ते चिता रचली गेली आणि त्यावरती होलिकेला बसवण्यात आले आणि तिच्या मांडीवर प्रल्हादाला देण्यात आले. त्यानंतर अग्नी अग्नी त्या ठिकाणी प्रज्वलित करण्यात आला आणि अग्नी दिल्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी होलिकेचे दहन झाले, परंतु प्रल्हादाला काहीही झालं नाही, कारण तो विष्णू भक्त होता आणि वाईट प्रवृत्तीचा त्या ठिकाणी नाश झाला. वाईट प्रवृत्ती, तिचे विचार चांगले नव्हते, दुष्ट प्रवृत्ती होती आणि हिरण्यकश्यपूचे सुद्धा वाईट विचार होते. वाईट प्रवृत्तीचा नाश झाला, परंतु भक्त प्रल्हादाला काहीही झाले नाही. याच्या मागे सांगण्याचा उद्देश हाच आहे की वाईट प्रवृत्ती असेल आणि ज्यांची धार्मिक भक्ती असेल आणि जे देवांची या कलियुगामध्ये भक्ती मार्गाशिवाय पर्याय नाही. या कलियुगामध्ये प अगदी गुरुमाऊलींनी नेहमी सांगतात की अध्यात्म हे सर्वांच्या घरामध्ये असलं पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये आध्यात्मिक वातावरण असते त्या घरामध्ये वाईट प्रवृत्ती अजिबात प्रवेश करतच नाही. अशा पद्धतीने हिरण्यकश्यपूने हाही प्रयत्न त्याचा फेल ठरला आणि त्यानंतरच प्रत्यक्ष विष्णू भगवंताने नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूला खांबातून प्रगटवून हिरण्यकश्यपूचा वध केला आणि त्या दिवसापासून ह्या होळी ही हा होळी हा सण प्रचलित झाला. अशा पद्धतीची ही आख्यायिका आपल्याला सांगण्यात आलेली आहे. आणि याच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की आपण जे होळी सण साजरे करत असतो, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका, अशा पद्धतीने आपण सर्वांनी ही होळी साजरी करावी. होळी साजरी करत असताना सर्वांनी आपल्या घरामध्ये गोडधोड पुरणावरणाचा नैवेद्य त्या ठिकाणी होळीला अर्पण करायचा असतो. तिची पंचोपचार पूजा करून आपण सर्वांनी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येवो, वाईट विचारांचा नाश हो, अशा पद्धतीचे आपण त्या ठिकाणी आशीर्वाद घ्यायचा असतो. होलिका देवताय नमः या मंत्राने होळीची पूजा केली जाते. त्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य, गोडधोड जेवण करून या वर्षाच्या शेवटचा जो हा सण समजला जातो. तर हा वर्षाच्या शेवटी आपण सर्वांनी वाईट विचारांना तिलांजली देऊन नवीन वर्ष जे येतो गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या सणापासून आपण नवीन विचाराने नवीन प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी या कुटुंबामध्ये आपल्या आनंदाचं वातावरण करून आपल्या गावामध्ये सुद्धा त्याचबरोबर देशामध्ये सुद्धा आपण आनंदीमय वातावरण कशा पद्धतीने करता येईल याचा आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. या दिवशी होळी साजरी करत असताना आपण कुटुंबातील सर्व व्यक्तींनी अंगणामध्ये थोडीशी जागा सारवून त्यामध्ये एरंडाची एक फांदी आणून त्याभोवती गोवऱ्या आणि लाकडे, वाळलेली लाकडे रचून आपण ती होळी प पंचोपचार पूजा करून आपण अशा पद्धतीने ती होळी पेटवायची असते. तिला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे कीटक उपद्रव करतात, उदाहरणार्थ झुरळ, डास, ढेकूण अशा कीटकांच्या आपण कणकेच्या प्रतिकृती तयार करून त्या होलीमध्ये अर्पण केल्या जातात. याचा उद्देश असा की आपल्याला त्यांचा उपद्रव घरामध्ये होऊ नये, हा या यामागचा उद्देश असतो. तरी आपण सर्वांनी ही एक गोष्ट लक्षात घेऊन त्यानंतर नारळ त्यामध्ये अर्पण केला जातो आणि तो नारळ भाजून त्याचा प्रसाद घरातील सर्वजण खातात. अशा पद्धतीने ही होळी साजरी केली जाते. त्यानंतर होळी हा सण, त्याच्यानंतर धुलिवंदन येत असतं. धुलिवंदनमध्ये काही ठिकाणी राख अंगाला लावून, होळीची राख अंगाला लावून आपल्यामधले उष्णतेचा उष्णता ज्यांना असते त्यांनी उष्णताचा दाह शांत होण्यासाठी ती होळीची राख काही जण लावतात आणि ती धुलवड साजरी केली जाते. काही ठिकाणी रंगसुद्धा खेळले जातात. तर आपल्या या भागामध्ये रंगपंचमीच्या दिवशी प्रा प्रामुख्याने र रंगांची उधळण केली जाते. रंगपंचमीच्या दिवशी अनेक ठिकाणी पाण्याचा अपव्यय केला जातो. अतिशय चुकीची पद्धत आहे ती. तर सर्वांना माझे एक असे सांगणे आहे की सर्वांनी शक्यतो नैसर्गिक रंगांचा वापर करावा, केमिकलयुक्त रंगांचा वापर करणे टाळावं. आता उन्हाळा सुरू होत आहे. उन्हाळा सुरू झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाण्याची अतिशय वाईट परिस्थिती असते की प्यायला सुद्धा पाणी नसते. त्यानंतर आपण या ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी न आपल्या जुन्नर शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी नळ असे चालू राहतात, पाण्याचा अपव्यय केला जातो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांवर सुद्धा रंगाचे फवारे उडवले जातात, पाणी मारलं जातं. हे अतिशय चुकीची पद्धत आहे. तर सर्वांनी आपण नैसर्गिक कृत्रिम रंगांचा वापर करून आपण रंगपंचमी साजरी करावी असे माझे सांगणे आहे. अशा पद्धतीने आपण होळी या सणाविषयी जाणून घेतलं आणि जाता जाता एकच सांगावंसं वाटतं की रंगपंचमी हा सण आपण साजरा करताना प्रकृतीबद्दल आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये. पाण्याचा अपव्यय टाळणं गरजेचं आहे. आता उन्हाळा सुरू होत आहे, त्याचाही विचार करून आपण सर्वांनी पर्यावरणाचा विचार करून आपण देशाचं आणि राज्याचं नुकसान होऊ नये याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आपला आवाजच्या माध्यमातून या ठिकाणी मी आवाहन करत आहे की नागरिकांनी या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण सर्वांनी कटाक्षाने पाळाव्यात, ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.